हातकणंगले लक्ष्मी औद्योगिक वसाहतीच्या रस्त्यावर मालवाहतूक ट्रक धडकल्याने किरण सुरेश कांबळे, राहणार जुगाई मंदिर, उरण इस्लामपूर हा कामगार जागीच ठार झाला. संबंधित कामगाराने ट्रकखाली आत्महत्या केल्याची नोंद हातकणंगले पोलिसात झाली आहे. याबाबत समजलेली माहिती अशी आहे, या अपघातातील मयत किरण कांबळे हा बलदेव टेक्स्टाईलमध्ये हमाल म्हणून काम करत होता. दरम्यान अवधूत टेक्स्टाईलमध्ये चालवलेला आयशर ट्रक क्रमांक दरम्यान अवधूत टेक्स्टाईलमध्ये चाललेला आयशर ट्रक क्रमांक MH 9 8788 ट्रकच्या चाकाखाली किरण कांबळे हा सापडल्याने त्याच्या डोक्याचा चेंदामेंदा झाला. यामध्ये तो जागीच ठार झाला. या अपघाताची नोंद संबंधित मयत कांबळे याने ट्रक खाली पडून आत्महत्या केल्याची झाली. अधिक तपास पोलीस श्री पटेल करीत आहेत. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.